अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाचे तत्काळ पंचनामे करून शासनाकडे पाठवा, डॉक्टर कल्याण काळे. सोयगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवाचे शेतपिके, जनावरांचे तसेच घराचे, शेतातील विहिरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बाधित नागरिकांच्या अडचणी ऐकून घेत तातडीने पंचनामे करून मदत मिळावी यासाठी खासदार कल्याण काळे यांनी शनिवारी सोयगाव, आमखेडा, गलवाडा, वेताळवाडी, जंगलतांडा, फर्यादपूर तांडा, वरखेडी तांडा, पळसखेड, फरदापूर, सावरखेड व येथे परिस्थितीची पाहणी केली.
मी मात्र असं ठरवलंय की एकही गाव आपल्याला दौरा केल्याशिवाय सोडायचं नाही. मग दोन्ही जिल्ह्यातले, संभाजीनगर जिल्ह्यात तीन विधानसभा मतदारसंघ आहे, जालना जिल्ह्यात तीन विधानसभा मतदारसंघ आहे, परंतु एकही गाव सोडायचं नाही या धर्तीने. आज मला या गोष्टीचा आनंद आहे, सिल्लोड मतदारसंघातले सोयगाव तालुक्यातले सगळे गाव आज संध्याकाळपर्यंत आपले संपत आहे.
संपत आहे.
आणि तसंच मी एकदा फुलंब्री तालुक्याला एकदा पूर्ण गावाला फिरलोय, म्हणजे जवळजवळ या आपल्या दोन्ही जिल्ह्यामधून दहा तालुके, त्या दहा तालुक्यातले दोन तालुके खऱ्या अर्थाने पहिला दौरा करून संपणार आहे. आणि बाकीच्या दौर तालुक्यातले पण जवळजवळ मी पाचशेच्या आसपास गावं पूर्ण करत करत आलो. उद्देश हाच आहे की लोकांना आपला खासदार आपल्या गावात येऊन गेला किमान एकदा तरी असा एक संदेश द्यावा. आणि जसं बाबाने आता सांगितलं, आमचे पोल पडले, आमच्या तारा तोडून टाकल्या, त्या जोडायला तयार नाही, आणि उलट असं म्हणतात की आपल्या सगळ्यांची माफी मागेल, कारण आज आम्हाला यायला खूप उशीर झाला, एक अर्धा एक तास लेट आलो. परंतु आत्ताच आपल्या सभापतीने काही मांडणी केली, आमच्या गावाला गावठाण नाही किंवा शाळा कमी आहे, खोल्या कमी आहे आणि अजून गावातल्या काही समस्या आहेत. आणि याचबरोबर आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पण झालेली आहे, ती पाहणी करायकरता खऱ्या अर्थाने मी आलो होतो. आणि मोठ्या प्रमाणात जवळजवळ काही सर्कलमध्ये शंभर एम एमचा पाऊस एका दिवसात पडला, काही ठिकाणी पाऊस तो पासष्ट एम एम, सत्तर एम एम बऱ्यापैकी पाऊस आपल्या गावात, आपल्या भागात, आपल्या तालुक्यात झाला.